सुखना नदीमध्ये कंपन्यांसह ड्रेनेजचं दुर्गंधीयुक्त पाणी तातडीने बंद करा, असे आदेश शनिवारी महापालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी कार्यकारी अभियंता अनिल तनपुरे आणि मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील यांना दिले आहेत. त्यासोबतच नदीकाठावरती बसवण्यात येणाऱ्या दगडांच्या पिचिंगबाबतही त्यांनी काही सूचना केल्या आहेत.
महापालिकेने खामनदीनंतर आता सुखना नदीच्या पुनर्जीवन मोहीम सुरू केली आहे. यात नदीपत्रावरती दगड बसवून आकर्षक लुक देण्यात येत आहे. रुंदीकरण आणि ब्ल्यू रेड लाईन निश्चित केली जात आहे. शहरातील नद्या प्रदूषणमुक्त करण्यावरती प्रशासक जी श्रीकांत यांनी विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पाअंतर्गत खाम नदीनंतर सुखना नदी पुनर्जीवन काम महापालिकेने आता हाती घेतलंय. या कामाची शनिवारी त्यांनी पाहणी केली. प्रशासकांनी झालेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं, परंतु नदीपात्रात येणारे दुर्गंधीयुक्त घाण या पाण्याबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. नदीत येणाऱ्या दूषित पाण्यामुळे नदी पुनर्जीवनाच्या मूळ उद्देशाला बाधा येत आहे, हे त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी महापालिकेच्या ड्रेनेज विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल तनपुरे यांना महत्त्वाचे निर्देश देत नदीतील येणारे दूषित पाणी तातडीने थांबवण्याचे सांगितले. यावेळी नदीकाठी उपस्थित असलेल्या नागरिकांशी संवाद साधून झालेल्या कामासंदर्भात त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, तेव्हा प्रत्येकाने समाधान व्यक्त केलं. यावेळी सुखना नदी पुनरुज्जीवन प्रकल्प विशेष कार्यकारी अधिकारी जयवंत कुलकर्णी, परिसरातील आत्माराम दहीहंडे पाटील, रेखाबाई जाधव, रामकुवर रवे, सुमनबाई घोडके हे नागरिक उपस्थित होते. प्रशासकांनी खाम नदीप्रमाणे सुखना नदी येथील दुर्गंधीयुक्त करण्यावरती प्रशासक जी श्रीकांत यांनी भर दिलाय. शनिवारी त्यांनी या नदीच्या कामाची पाहणी केली. त्यानंतर नदीच्या काठावरती दगड बसवण्याचं कामात त्यांनी हातभार लावून स्वतः श्रमदान केलं. तसेच नागरिकांनी हे श्रमदान करावं असं त्यांनी आवाहन केलं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.